कर्क राशीचा पती आणि कुंभ राशीची पत्नी. इथेही शनी आणि चंद्र यांचे वैर दिसून येते. कुंभ राशीचा स्वामी शनी म्हणजे मूर्तिमंत न्यायदेवता. अगदी कुणावरही अन्याय होऊ देणार नाही आणि कर्क राशीचा स्वामी चंद्र म्हणजे शत्रूलाही पाझर फुटावा इतके कारुण्य व सहृदयता. कर्क राशीचा पती नेहमी भावनेपोटी विचार करणारा, मनाचा विचार करून निर्णय घेणारा असतो. तर कुंभ राशीची पत्नी सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास करून मग निर्णयाप्रत पोहोचते. तिने प्रत्येक गोष्टीचा पूर्ण अभ्यास केलेला असतो. कसं केलं तर ही गोष्ट अजून चांगली होईल किंवा अमुक एखादी व्यक्ती असं का बरं वागली असेल, असा सर्व विचार ती करते. कर्क राशी इतकी हळवी नसली तरी भावनाशून्य कठोर नाही. तिच्याकडे शिस्तबद्धता आहे, पण त्यामध्ये एक प्रकारचा मानवीपणा आहे, निष्ठुरपणा नाही. कर्क राशीचा पती एकदम रोमॅन्टिक असतो. प्रणयाच्या त्याच्या कल्पना खूप वेगळ्या असतात. कुंभ राशीची पत्नीसुद्धा त्याला योग्य साथ देते. आर्थिक बाबींचे, बचतीचे नियोजन कुंभ राशीची पत्नी जास्त योग्यरित्या करते. म्हणून कर्क राशीचा पती तिच्यावर सगळ्या जबाबदाऱ्या सोपवून निश्चिंत राहू शकतो. दोघांनाही प्रवासाची आवड असते. दोघांनाही खूप कपडे खरेदी करण्याची हौस असते. कुंभ राशीच्या पत्नीचा वॉर्डरोब तऱ्हेतऱ्हेच्या पोशाखांनी भरलेला असतो. कर्क राशीचा पतीसुद्धा कपाटात मावत नसताना सुद्धा कपडे घेतच असतो. दोघांच्या राशीस्वामींचे जरी शत्रुत्व असले तरी संसारासाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत गोष्टींमध्ये एकमत असते. कर्क आणि कुंभ या राशी परस्परांशी षडाष्टक योग करतात. खरे पाहता राशीस्वामींची मैत्री नाही आणि शिवाय षडाष्टक योग यामुळे कर्क आणि कुंभ या राशींचा एकमेकांशी विवाह करणे इष्ट नाही. पण तरीही कुंभ राशीच्या पत्नीच्या समजूतदारपणामुळे त्यांचा संसार यशस्वी होऊ शकतो. मुलांच्या संगोपनाच्या बाबतीत कर्क राशीच्या पतीलाच जास्त लक्ष पुरवावे लागते. कुंभ राशीची पत्नी कृतीपेक्षा विचारांनाच प्राधान्य देत असल्याने मुलांना वेळ देणे, मायेने लालनपालन करणे हे कर्क राशीच्या पतीलाच पाहावे लागते. मुलांवर स्त्री सुलभ माया कुंभ राशीच्या पत्नीपेक्षा कर्क राशीचा पती उत्तम प्रकारे करतो. मुलांना कोरडे उपदेशाचे डोस पाजत कुंभ राशीची पत्नी खुर्चीवर बसलेली असते. पण जी गोष्ट दहादा तोंडाने सांगून उपयोग होणार नाही, मुलांना समजणार नाही, ती गोष्ट कर्क राशीचा पती प्रेमाने मुलांना जवळ घेऊन समजावतो आणि मुलं पटकन तयार होतात.
हे जोडपं परस्पर पूरक ठरते. एकमेकांतील गुण व उणीवा लक्षात घेऊन यांची वाटचाल सुरू असते.